नमस्कार, महाराष्ट्राच्या सर्व नागरिकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा भरपूर दिवसापासून बहिणींना होती. तर अखेरकार बहिणींची प्रतीक्षा आजपासून समाप्त झालेली आहे, कारण एक मोठी आणि आनंदाची बातमी आलेली आहे. आनंदाची बातमी जी आलेली आहे, तुम्ही तारीख सुद्धा पाहू शकता. सर्वात अगोदर तारीख पहा, तीस जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजे तीस जुलै दोन हजार पंचवीस पासून बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहे. बघा, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल साहजिकच की लाडकी बहीण योजनेचा हप्ता आम्हाला तर पंधराशे रुपये प्रमाणे मिळतो, तर तीन हजार रुपयाचा हप्ता कसं मिळतोय? तर तीन हजार रुपयाचा जो हप्ता तुम्हाला आता दिला जातोय तो तुम्हाला आता डबल हप्ता म्हणून वाटप होतोय. डबल हप्ता कशाचा तुम्हाला आता माहिती आहे, जून महिन्याचा हप्ता तुम्हाला भेटला असेल, आता तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता आणि ऑगस्ट महिना म्हणजे जुलै महिन्याचा आणि ऑगस्ट महिन्याचा एकत्र हप्ता तुम्हाला वाटप होतोय. हो, खूप मोठी बातमी आलेली आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घोषणा केलेली आहे. यांचं आर्टिकल सुद्धा इथं पाहू शकता तुम्ही, आर्टिकल आलेला आहे साहेबांच्या. आर्टिकलमध्ये आपल्याला दिसून येत आहे की लाडक्या बहिणींना तीस जुलै पासून पैसे वाटप सुरू होणार आहे. तीस जुलै पासून लाडक्या बहिणींना डबल हप्ता म्हणजे तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटला जमा होतील डीबीटीच्या माध्यमातून. आताच एक मोठी बातमी सुद्धा आलेली आहे, बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. ठीक आहे, आता यावर एक मोठा जो ब्रेकिंग न्यूज आता आलेली आहे ती ब्रेकिंग न्यूज सुद्धा आपण पाहूया, कारण लाडक्या बहिणींसाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. ती बातमी अतिशय महत्त्वाची आहे, ती बातमी पाहणं सुद्धा गरजेचं आहे, कारण लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही फॉर्म भरला असेल, तुम्हाला जर दर महिन्याला पैसे येत असतील तर ती बातमी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. बातमी काय आली आहे ती सर्वात अगोदर आपण पाहूया. तर बातमी आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी, इथं पाहू शकता तुम्ही, ladki bahin Yojana चौदा हजार man receive money under scheme woman Ajit Pawar say government record money. बघा, आता याचा अर्थ काय होतो, बातमी काय आलेली आहे की लाडकी बहीण योजनेच्या नावावर माणसांनी, म्हणजे योजना कोणासाठी आहे, महिलांसाठी, तर माणसांनी यावर पैसे किती चौदा हजार लोकांनी पैसे यावर घेतलेले आहे. कोणी? लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला दिला जातो, तर लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता तुम्हाला दिला जातो तो हप्त्याचे पैसे आता माणसांनी आता त्यावर फॉर्म भरून पैसे लुटलेले आहे सरकारकडनं, किती चौदा हजार. भरपूर अशा योजना असतात, त्यामध्ये वेगवेगळा गैरवापर होतो, पण हा सर्वात मोठा घोटाळा झालेला आहे. आता ही बातमी चर्चेत आहे की बहिणींना लाभ दिलेला आहे, तर इथं म्हणजे ज्या पुरुष असतील त्यांनी लाभ घेतलेला आहे. हे खरोखर मोठा धोका आहे सरकारच्या, तर यावर मोठी कारवाई सुद्धा होणार आहे, कारण अजित पवार स्वतः अजित पवार दादा यांनी माहिती दिलेली आहे की त्यांच्याकडनं जे आता हे चौदा हजार जे आता माणसं आहेत त्यांच्याकडनं पैसे वसूल केले जातील. रिकव्हरी मनी इथं पाहू शकता, रिकव्हरी मनी त्यांच्याकडनं पैसे वसूल केले जाईल. आणि त्यासोबतच ते म्हणाले की ladki bahin Yojana आम्ही सुरू केली फक्त बहिणींसाठी, यावर पुरुषांचा काही अधिकार नाही. तर यासाठी आता आम्ही कारवाई सुद्धा करू आणि त्यांच्याकडनं पैसे सुद्धा वसूल करू. पण एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे, एका साईडने जर तुम्ही विचार केला, ladki bahin Yojana एक चांगली योजना आहे, आपण काय त्याला चुकीचं म्हणत नाही, लाडक्या बहिणींना फायदा होतो. पण एकीकडे महाराष्ट्रावर किती कर्जाचा डोंगर पसरलेला आहे, किती कर्ज महाराष्ट्रावर झालेला आहे याचा विचार कोणी करत नाही. याचा विचार केला पाहिजे. कारण जर तुम्हाला आता पुढे तुमच्या तुम्हाला भविष्यात जर जॉब हवा असेल, तुमच्या मुलांना जर जॉब हवा असेल, कोणाला जरी जॉब हवा असेल तर त्यासाठी महाराष्ट्र सरकार काय करतंय? महाराष्ट्र सरकार फक्त एवढंच करतंय की दर महिन्याला लाडक्या बहिणींना पैसे भेटले पाहिजे. यामध्ये काही प्रश्न नाही, दर महिन्याला पैसे मिळतात. पण असं जर चाललं तर तुम्हाला यापुढे योजनेचे पैसे तर भेटत राहतील, पण तुमच्या मुलांना, तुमच्या कुटुंबामध्ये कोणालाच नोकरी मिळणार नाही. सरकारी नोकरी सुद्धा मिळणार नाही आणि प्रायव्हेट नोकरी सुद्धा मिळणार नाही. कारण कुठल्याही प्रकारची नोकरी असू द्या, त्यासाठी व्यवहारासाठी कुठल्याही प्रकारचं जर आपल्या देशाचं, आपलं महाराष्ट्राचं, आपलं याचं प्रगती झाली पाहिजे, त्यासाठी राज्य सरकारने वेगवेगळ्या स्कीम आणल्या पाहिजे, वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून राबवल्या गेल्या पाहिजे. त्या काही होत नाही. आता फक्त असं होतं की ladki bahin Yojana आता महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, दिल्लीमध्ये सुद्धा आता योजना सुरू आहे, असंच आता यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा आता साडेबाराशे रुपये मिळतात. बघा, योजना फक्त आता महाराष्ट्रातच नाही, आपण म्हणतो फक्त महाराष्ट्रात, महाराष्ट्रात नाही, आता ही योजना उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा आता युपी मध्ये आता बाराशे पन्नास रुपये दर महिन्याला बहिणींना दिले जातात. हे फक्त बाराशे पन्नास वर थांबणार नाही, हे आता पुढे आता इलेक्शन राहील त्यामध्ये ते आता बाराशे पन्नासचे तीन हजार सुद्धा होणार आहे. कुठं जाता हे पैसे? पूर्ण भारताचे पैसे कुठं जाता? हे सर्व स्कीम मध्ये जातं महिलांसाठी. आता हे जे पैसे तुमच्या अकाउंटला जातात, फ्रीमध्ये पैसे मिळतोय, हे सरकार घरून टाकतंय का? नाही, हे सर्व काय आपल्याकडनंच वसूल होतोय आणि तुम्हाला दिलं जात आहे. तडतडीचं बोलायचं विनंती एकच आहे, कारण स्कीम तर आहे, चांगली आहे, पण बहिणींना पैसे मिळत आहे हे गोष्ट लक्षात घेणं, पण कुठं ना कुठं आपला देश मागे पडतोय. कारण आता जे आर्टिकल आलेलं आहे, येत आर्टिकल येत राहता, पण चायना बघा तुम्ही, एकीकडे चायनाला बघा, चायना किती प्रचंड प्रगती करतोय, त्यामागे कारण काय? असं कुठल्याही प्रकारचे स्कीम चायनामध्ये चालत नाही. अमेरिका पण चांगलं प्रगती करतोय, आपला देश का मागे पडतोय? आपला देश मागे पडायचं कारण आहे की आपल्या गव्हर्नमेंट आपलं सरकार यावं म्हणून ही स्कीम राबू ती स्कीम राबू असं करतं, शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान होतं. आता तुम्ही बघा, शेती फक्त भारतात होतं का? नाही, शेती अमेरिकात सुद्धा होतं, शेती चीनमध्ये सुद्धा होतं. त्यांचे शेतकरी पहा, शेतकरी किती, शेतकऱ्यांसाठी किती सवलत आहे. आपल्याकडे काय आहे का? शेतकऱ्यांसाठी कुठलीही सवलत नाही. शेतकऱ्यांना फक्त दर महिन्याला त्यांना काही ना काही पाचशे रुपये दिले जातात, बस झालं यांचं काय. असं होत नाही. प्रगतशील शेतकरी कोणाला म्हटलं जातं? त्यामध्ये आधुनिक टेक्निकचा वापर केला पाहिजे. आता जवळपास रासायनिक खत सर्वीकडे झालेलं आहे, कारण सरकारला टॅक्स भेटतो ना, सरकारला पैसे येतात त्याच्या मागे, मग सरकार कुठं लक्ष देणार आहे? आता दुसरा प्रश्न मांडायचा म्हटला तर तिथं काय प्रश्न मांडायचा? ठीक आहे, आता तुम्हाला माहिती आहे सरकारला ज्यावर जास्त पैसा मिळतो ते सरकार तर ते चालूच ठेवणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने ladki bahin Yojana सुद्धा आता आहे. ladki bahin योजनेच्या माध्यमातून भरपूर बहिणींना आता चौदा हजार म्हणजे आता काय करतील, त्यांना जर रोजगार भेटत नाही, त्या माणसांनी आता हक्क घेतला असेल त्यांनी सुद्धा आता हे सुद्धा एक चुकीचा प्रकार आहे, यावर सुद्धा सरकारने कारवाई केली पाहिजे, यांच्याकडनं प-, पैसे वसूल केले पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीने आहे ladki bahin Yojana. बघू आता तुम्हाला हप्ता मिळणारच आहे, लवकरात लवकर तुम्हाला हप्ता दिला जाईल. तुम्हाला काय वाटतं या योजनेबद्दल आणि काय वाटतं राज्य सरकारबद्दल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.